बावीसच्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन्स गेल्या रमलर्स टाकले गेले जे पंक्चर्स ठिकठिकाणी थिक सर्व्हिस सोडचे होते ते बंद केले गेले त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला अपघात झाला नाही पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे मागणं येऊन एका भरधाव ट्रकनं आता ताबा सुटला की ओव्हरलोड होता त्याचा तपास सुरू आहे म्हणून आता त्या अपघातामध्ये आठ लोकं दगावली आहेत काही लोक जखमी झाली होते ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळाला आहे सोबत या सगळ्या संबंधित यंत्रणासोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे आणि म्हणून पुन्हा काही रमलसी व्यवस्था तातडीनं करणं असेल सर्व्हिस रोडचा जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सीज येतात त्याच्यामध्ये पी एम आर डी येतं त्याच्यामध्ये पी एम सी येतं त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं त्याच्यामध्ये एन एच आय येतं तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा तर तो झाला पाहिजे मग उद्या तातडीनं त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल तातडीनं हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ते उद्या होईल पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागचा मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर मान्य गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो दिल्लीलाही बैठक झाली होती पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती आणि त्यावेळेला नद्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत